कुंभारगाव विभागात फिरतोय गव्याचा कळप, शेतकरी चिंतेत. कुंभारगाव विभागातील वरेकरवाडी येथील शेतकरी मारुती रामचंद्र वरेकर हे शुक्रवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास चव्हाणवाडी धामणीकडे जात असताना भैरवनाथ मंदिर परिसरात घाटात त्यांना सहा गवे असलेला कळप दिसला. त्यांनी त्यांच्या मोबाईलमध्ये त्याचे चित्रण केले. दरम्यान काल सकाळी हा गव्यांचा कळप चव्हाणवाडी धामणी येथील शेतकऱ्यांनी धुडकावून लावल्याचा व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल झाला आहे. याबाबत खात्रीशीर माहिती मिळाली नसली तरी तेच गवे असल्याचे सांगितले जात आहे. चाऱ्याच्या शोधात हे गवे मानवी वस्तीत येऊ लागल्याने बोलले जात आहे. गव्याचा वावर वाढल्याने परिसरातील शेतकऱ्यामध्ये भीतीचे वातावरण आहे. वन विभागाने या गव्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी येथील शेतकरी करत आहेत. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS संपादक प्रदीप माने सह प्रतिनिधी अजिंक्य माने, कुंभारगाव.